भाजपचे अध्यक्ष अमित शहा यांच्या बेताल वक्तव्यामुळे भाजपची ईव्हीएम मशीनबरोबर असलेली युती स्पष्ट झाली आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना आमदार आणि प्रवक्त्या नीलम गोऱ्हे यांनी दिली. अमित शहा यांनी काल शिवसेनेला आव्हान दिल्यानंतर शिवसैनिक संतप्त झाले असून शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी त्यांची संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. यामध्ये नीलम गोऱ्हे यांनी भाजपच्या एकूणच कारभारावर टीका केली. पहा काय म्हणाले आहेत नीलम गोऱ्हे. दरम्यान महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेले अमित शहा नांदेड विमानतळावरून पुन्हा दिल्लीकडे रवाना झाल्याचे प्राथमिक वृत्त हाती आलेले आहे. शिवसेनेच्या विरोधात काल त्यांनी वक्तव्य केल्यानंतर आज त्यांचा नांदेडमध्ये दौरा होता. मात्र नांदेडमधील शिवसैनिक संतप्त झाल्याची माहिती मिळाल्यानंतर अमित शहा नांदेड विमानतळावरून थेट दिल्लीला रवाना झाले आहेत.
पक्षाचे अध्यक्ष अमित शहा यांच्या उन्मत्त आणि मस्तवाल वक्तव्यामुळे भारतीय जनता पक्षाची अनेक बाबतीमध्ये खरी भूमिका काय याचा पर्दाफाश झालेला आहे. पहिले मंदिर फिर सरकार ही माननीय उद्धव साहेबांनी घोषणा दिल्यामुळे आता कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांची दिशाभूल करता येणार नाही हे लक्षात आल्यामुळे आता भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्याच बरोबर त्यांचे आमदार अनिल गोटे यांनी कशा पद्धतीने निवडणुकीमध्ये त्यांनी घोटाळे केलेत हे देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि आधीच काही कसली तयारी नसतानाच आम्ही 40 जागा जिंकणार ह्या भारतीय जनता पक्षाच्या वल्गना म्हणजे एका अर्थाने त्यांची युती दुसऱ्या तिसऱ्या कोणाशी नसून EVM मशीनशी त्यांची युती आहे हेच त्यांच्या वर्तनावरून सगळं दिसतंय. खरं तर 5 राज्यांमधले निकाल विरोधी गेल्यावरती त्यांच्या अंगातलं अवसान गळालेलं आहे, परंतु उसनं अवसान आणून आपल्याला कसा आत्मविश्वास आहे हे दाखवण्यासाठी म्हणून शिवसेनेला आव्हान द्यायची भाषा करतायत. जर का त्यांना तसं आव्हान द्यायचं आहे तर जनतासुद्धा त्यांना हवेमध्ये उडवल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे मनसुबे जे आहेत ते हवेतल्या बुडबुड्यांसारखे फुटणार आहेत, ते त्यांना लवकरच लक्षात येईल. चेकमेट या वाहिनीला मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्गाकडून आणि अनेक ठिकाणच्या श्रोत्यांकडून, रसिकांकडून, प्रेक्षकांकडून प्रतिसाद मिळतो आहे. मला असं वाटतं की 50 लाखापर्यंत प्रेक्षक जाणं हा खूप मोठा पल्ला आहे आणि आजकाल सामाजिक माध्यमांवरती लोकांचा विश्वास वाढत चालला आहे, त्याचं हे प्रतीक आहे. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे तसंच माझ्या वतीने चेकमेटच्या टीमला मनपूर्वक शुभेच्छा. जय महाराष्ट्र. नवीन वर्षामध्ये अजून उच्चांक आपण गाठा आणि आपल्या टीमला मनपूर्वक शुभेच्छा.